अध्ययन निष्पत्ती शून्य तीन पंच्याण्णव शून्य सहा. अध्ययनार्थी पक्षी प्राणी यांचे विविध ज्ञानेंद्रिये वापरून त्यांच्यातील साम्य व भेदाचा वापर करून गट तयार करतात. वर्ग तिसरा, विषय परिसर अभ्यास. घटक दुसरा, अबब किती प्रकारचे हे प्राणी. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या अवतीभोवती निसर्गात अनेक प्रकारचे प्राणी आढळतात. चला तर या पाठात आपण निरनिराळ्या प्राण्याविषयीची माहिती पाहूया. या चित्रामधील प्राणी तुम्हाला नक्कीच ओळखू येतील. त्यांची नावे सांगा बघू. या प्राण्याचे नाव सांगा बरं. हत्ती. अगदी बरोबर. हा प्राणी ओळखा बघू. हरिण. वा, फारच छान. या प्राण्याचे नाव सांगा बरं. साप. अगदी बरोबर. हा कोणता पक्षी आहे? पोपट. फारच छान. हा पक्षी कोणता आहे? चिमणी. अगदी बरोबर. आमचा संचार कुठे असतो? गरुड उंच आकाशात उडतो. गाय जमिनीवर चालते. मासे पाण्यात पोहतात. आमचे रंग वेगवेगळे. बगळा पांढरा असतो. कावळा काळा असतो. म्हैस ही काळी असते. मोर तर रंगीबेरंगी असतो. आम्ही आकाराने लहान मोठे. घोडा आणि बैल आकाराने मोठे असतात. शेळी आणि कुत्रा आकाराने मध्यम असतात.
उंदीर आणि खार आकाराने लहान असतात. गांडूळ आणि झुरळ त्याहूनही लहान असतात. चिलटे आणि मुंग्या अगदीच इटुकल्या असतात. आमची हालचाल वेगवेगळी. खार आकाराने लहान असते. शिवाय ती चपळही असते. ती झाडावर सुरसुर चढते. फांदीवरून तुरुतुरु पळते. हत्तीचे शरीर अवजड असते. पाय जाडजूड असतात. हत्ती फार वेगाने धावू शकत नाही. हरणाचे पाय बारीक असतात. ते वेगाने धावतात. बेडकाचे मागचे पाय लांब असतात. त्यामुळे टुनटुन उड्या मारत जाणे बेडकाला सहज जमते. आम्ही उपयोगी. गाय, म्हैस, शेळी, बैल, घोडा, गाढव, कुत्रा, मांजर, कोंबडी हे प्राणी आपल्याला उपयोगी पडतात. आपण प्रेमाने त्यांना पाळतो. कुत्रा घराची राखण करतो. बैल शेतीच्या कामात मदत करतात. बैलगाडीला जुंपले तर बैल ओझेही वाहतात. ओझे वाहण्यासाठी काही जण घोडे किंवा गाढवे पाळतात. गाय, म्हैस, शेळी यांच्यापासून आपल्याला दूध मिळते. काही जण कोंबड्या पाळतात. मांस, दूध, अंडी हे खाद्यपदार्थ प्राण्यापासूनच मिळतात. आपण पाळलेल्या प्राण्यांची निगा ठेवतो, त्यांना खाऊ पिऊ घालतो. ते आजारी पडले तर त्यांची काळजी घेतो. पाळलेले प्राणी आपल्याला लळा लावतात. आम्ही घरघुसे. काही प्राणी मात्र नको असले तरी घरात घुसतात. उंदीर आणि घुशी साठवणीतले धान्य फस्त करतात. कोड्यांमुळे घरात जळमटे होतात. डास, माश्या, चिलटे आणि झुरळे यांचाही आपल्याला त्रास होतो.
भोवतालच्या प्राण्यांचे गट किती प्रकारे करता येतात ते आपण पाहिले. पण हे झाले वरवरच्या निरीक्षणातून पाडलेले गट. वैज्ञानिक ज्यावेळी प्राण्यांचे गट पाडतात त्यावेळी ते यापेक्षा अधिक महत्त्वाच्या गोष्टींचा विचार करतात. कसा ते पाहूया. आमची पिल्ले दूध पितात. गाय, कुत्रा, बकरी, उंदीर या प्राण्यांची पिल्ले आईचे दूध पिऊन मोठी होतात. आम्ही उडतो. पक्ष्यांना दोन पाय असतात. उडण्यासाठी दोन पंख असतात. पक्ष्यांच्या अंगावर पिसे असतात. वेगवेगळ्या पक्ष्यांची उडण्याची ताकद वेगवेगळी असते. गरुड आकाशात उंच भराऱ्या घेऊ शकतो. उडाला की बराच काळ आकाशात फिरत राहू शकतो. कोंबडा थोडासाच उंच उडतो, खालीही लगेच येतो. आम्ही पाण्यात राहतो. निरनिराळ्या प्रकारचे मासे पाण्यात राहतात. माशांना पर असतात. पर असल्यामुळेच त्यांना पाण्यात हालचाल करता येते. माशांच्या अंगावर खवले असतात. आम्ही सरपटतो. सरडे, पाल, साप हे सरपटणारे प्राणी आहेत. सरपटणाऱ्या प्राण्यांच्या अंगावर खवले असतात. सरडे आणि पाल यांना चार पाय असतात. ते खूपच आखूड असतात. सापाला तर पायच नसतात. आम्हाला कीटक म्हणतात. फुलपाखरांनाही पंख असतात, पण आपण फुलपाखरांना पक्षी म्हणत नाही. फुलपाखरे ही कीटक आहेत. फुलपाखरे पक्ष्यांपेक्षा आकाराने लहान असतात. शिवाय त्यांना सहा पाय असतात. सहा पाय असणाऱ्या प्राण्यांना कीटक म्हणतात, म्हणून फुलपाखरे कीटक आहेत. डास, माशा, झुरळ हेही कीटकच आहेत. माहीत आहे का तुम्हाला? वटवाघळांना पंख असतात, पण त्यांच्या अंगावर पिसे नसतात. त्यांची पिल्ले आईचे दूध पिऊन वाढतात. ते कावळा, चिमणी, पोपट आणि कोंबडा यांच्याप्रमाणे पक्षी नाहीत. त्यांचा समावेश गाय, वाघ, हरिण आणि उंदीर या गटात होतो.